नागपूर शहरात पुन्हा एकदा खळबळजनक हत्येची घटना समोर आली आहे. अजनी पोलीस ठाणे हद्दीत केवळ 1100 रुपयांच्या वादातून एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणात 17 ते 18 वर्षांचा विधी संघर्षग्रस्त बालक आरोपी असून अजनी पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेतले. सविस्तर माहितीनुसार 22 जानेवारी रोजी अजनी पोलीस ठाणे हद्दीत बेसा ते मानेवाडा रोडवरील दीपक पान पॅलेस समोर अस्सल मराठा सावजी हॉटेलच्या बाजूला ही घटना घडली. मयत तरुणाचे नाव योगेश अनिल काकडे, वयवर्ष 28, राहणार श्रीकृष्ण नगर, नागपूर असे आहे. योगेश हा मोबाईलवर बोलत असताना तेथे मोटरसायकलवरून 17 ते 18 वर्षांचा नाबालिक मुलगा आला. दोघांमध्ये पैशांच्या वादावरून बाचाबाची आणि वादविवाद झाला. वाद अधिक वाढताच नाबालिक आरोपीने कमरेत लपवलेला धारदार चाकू बाहेर काढून योगेशच्या कमरेवर, छातीवर व मानेवर सलग वार केले आणि घटनास्थळावरून पळ काढला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या योगेशला नागरिकांनी तातडीने मेडिकल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी फिर्यादी सूरज संतोष त्रिपाठी यांच्या तक्रारीवरून अजनी पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहितेच्या कलम 103(1) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक कव्हाळे यांनी तात्काळ तपासाची सूत्रे हाती घेत विधी संघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या नाबालिकावर यापूर्वी सुद्धा चोरी व घरफोडीचे गुन्हे दाखल असल्याची ही माहिती मिळत आहे.
दिनांक 22/21/26चे रात्री 10:45 वाजताच्या सुमारास मानेवाडा चौक ते बेसा रोड या ठिकाणी दीपक पान पॅलेस समोर एक घटना घडलेली आहे आणि सदर घटनेमध्ये फिर्यादी यांनी दिलेले सूरज संतोष त्रिपाठी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सदरचा गुन्हा हा दाखल असून सदर फिर्याद पाहता त्यामध्ये मृतक व आरोपी यांच्यामध्ये पैशाचे देण्या घेण्याच्या कारणावरून वाद झाला होता आणि सदर 1100 रुपये चे कारणावरून त्यांच्यात वाद झाला आणि त्याच्यामध्ये विधी संघर्षग्रस्त जो आहे त्याने मयत योगेश अनिल काकडे वय 28 वर्ष यास चाकूने मारून दुखापत केली आणि त्याच्यामध्ये मयत हा मृत झाला आहे. त्याचबरोबर सदर गुन्ह्यातील जो आरोपी आहे विधी संघर्षग्रस्त बालक असून त्यास ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि पुढील सदर गुन्ह्याचा पुढील सखोल तपास करणे चालू आहे.
अवघ्या 1100 रुपयांच्या वादातून तरुणाचा जीव जाणे ही घटना समाजासाठी निश्चितच धक्कादायक आहे. नाबालिकांमध्ये वाढत चाललेली गुन्हेगारी ही गंभीर बाब असून यावर कठोर उपाययोजना गरजेचे असल्याचे मत नागरिक व्यक्त करीत आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास अजनी पोलीस करीत आहेत.